Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ येथे एन आर एच एम या कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांवर काम करीत आहोत. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना नियमित सेवेत समावेशन करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अद्याप दीड वर्षाचा कालावधी लोटूनही अंमलबजावणी होत नसल्याने तसेच नियोजित मानधनवाढ, लॉयल्टी बो बोनस, ई पी एफ विमा, बदली धोरण मान्य होत नसल्याने तसेच माननीय आरोग्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संघटनेच्या शिष्टमंडळास आयोजन प्रक्रिया व विविध मागण्यांबाबत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याने मंगळवार दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपासून संपूर्ण राज्यभरासह बेमुदत काम बंद आंदोलन करण्याबाबत राज्य संघटनेने कळविले आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी या बेमुदत कामाबद् काम बंद संपामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. या काळात जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थेअंतर्गत J S S K, D E I C, R B S K, S N C U, N B S U, blood bank, dialysis, लसीकरण सत्र व विविध अहवाल इत्यादीसह ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपाची सर्व प्रकारची कामे बंद राहणार आहेत. तसेच जोपर्यंत शासन सदर मागणी मंजूर करणार नाही, तोपर्यंत सदर आंदोलन हे बेमुदत सुरू राहणार आहेत. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.